आनी एक इम्पॉर्टंट फॅक्ट सांगपाक जाय की जो व्हिडिओ व्हायरल झाला जो व्हिडिओ कॅज्युअलिटी भितर त्या दिसा शूट तो खंयच्याच मिडिया पर्सनलान शूट करूंक ना इन्स्टेड तो शूट केल्लो हेल्थ मिनिस्टर हाचे सोशल मिडिया टिमीन तो लोकांनी खंयच गैरसमज करून न्हू की मिडिया भितर गेली हेल्थ मिनिस्टरा लिमिटेशन्स आमक लिमिटेशन जाय खंय ना आनी प्रत्येक म्हणजे तुमका खबर असतले खबर प्रत्येक मिनिस्टर प्रत्येक पॉलिटिशियन सध्या आपल्या आता सोशल मिडिया टीम घेऊन सगळ्याक वयात सगळ्याक भोवात आणि लोकांनी गैरसमज करचो की ते सोशल मिडिया टीम इज नॉट द मिडिया टीम जी रियल ऑथेंटीक जी मिडिया जर्नलिस्ट आहात सो तेका आणि एका तुम्ही एक समजू नका सो जमीन आसम फरक असा दॅट इज केटरिंग ओन्ली टू हिम तेजी सोशल मिडिया पर्सनल मिडिया टीम त्याची ती सोशल मिडिया आणि दे आर नॉट जर्नलिस्ट दे आर नॉट टर्मिंग देम अय जर्नलिस्ट तुलाच सांगा